मोठा मायाळू, फार फार चांगला आहे आपला धनी. मग आता तू सांग, अशा मायाळू धन्याचा हा मळा असाच इथे टाकून आपण त्याला न विचारताच गेलो पंढरपूरला, तर तो आपला रागवेल की नाही?
वय वय, रागवल रागवल, थतच राहतोय नव का त्यो?
चाललो रे सावता.
निघाला वाटतं शोभा पंढरीला.
बाबा बाबा, त्यो धनी पंढरीला राहतोय नव का?
तूही चाललास वाटतं आई वडिलांच्या बरोबर.
छो, मी आपला गमतीनं आलो होतो इथवर.
सावता, या वारीचं सगळं पुण्य तुलाच आहे बाबा.
पांडुरंगाला आमचे दंडवत सांगा.
आणि प्रसाद बी आणा आमासनी.
हो हो, ते का सांगायला हवं.
विठ्ठल विठ्ठल.